नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये खूप खूप स्वागत आहे. परत नवीन एक सकाळ आणि त्या सकाळी मी परत रोजचीच आपली कामं सुरू केलेली आहेत. पण रोजची तीच कामं जरी आपली असली ना, पण प्रत्येक दिवस हा येणारा दिवस म्हणजे आपल्याला काही ना काही शिकवून जात असतो, काहीतरी नवीन देऊन जात असतो. आणि ना कधीतरी उदास असतो तर कधी एकदम रम्य असा सुंदर दिवस असतो. पण तो उदास दिवस पण आपण छान बनवणं हे पण आपल्या हातात असतं. ही बॅग ना मी ऐंशी रुपयाला घेतलेली आहे. केळी किंवा फळं असतात ना, ते चिलटे होतात आपल्याकडे पावसात आणि मग ते चिलटे बसू नये म्हणून मग ना त्यासाठी ही बॅग मला बाजारात दिसलेली. मी ॲक्च्युली जाळी विचारत होती, पण मला त्यांनी ही बॅग दाखवली आणि मी एक महिन्यापासून वापरून बघितली आधी. खरंच चिलटे आत जात नाही का, मला असं वाटत होतं की जाळी जरा जास्त मोठी आहे तर जाऊ शकतात, पण नाही, एकदम मस्त आहे. ऐंशी रुपयामध्ये छान आहे, म्हणजे खूप महाग पण घेण्याची कुठली गरज नाही आहे. फळांसाठी बास्केट किंवा काही वेगळं जाळी म्हणजे अशी छोट कमी किमतीची वस्तू कधी खराब पण झाली ना तर दुःख होत नाही, जितकं महाग वस्तू खराब झाल्यानंतर होतं. रोजची तीच तीच कामं बघून ना कधीतरी कंटाळा पण येतो, पण जे आपलं कर्तव्य आहे ते आपल्याला करावंच लागणार आहे. कंटाळा आला तरी आणि कंटाळा करू आला ना तरी पण तो करून काय उपयोग ना, ती कामं तर करावीच लागतील. मग चिडचिड राग न करता तीच कामं जर आनंदाने स्वीकारून केली तर, बघण्याचा दृष्टिकोन बदलवला तर, या गोष्टीमुळे पण ना खूप फरक पडतो. आणि तेच कामं आपण एक तासात होणारं अर्धा तासात करायला शिकतो, अर्धा तासात होणारं नंतर दहा मिनिटावर येऊन ठेपतं. फक्त विचार हा मनाचा असतो. कधीकधी मोठी वाटणारी कामं मनातच मोठी असतात, वास्तवामध्ये ती तितकी मोठी नसतात. आपण एकदा करायला सुरुवात केली की असं वाटतं अरे इतका कमी वेळ लागला, पण त्या व्यक् त्या कामांकडे बघूनच आपण किती वेळ वाया घातला त्यापेक्षा चार पटीने. तसंच माझंही कधीतरी होतं, तसंच तुमचंही कधीतरी होत असेल. हा संपूर्ण एरिया स्वच्छ करायला ना दहा ते पंधरा मिनटं लागतात, पण नंतर करू नंतर करू, आधी जेवण बनवून घेऊ किंवा इतर घरातली कामं करू आणि मग नंतर झाडू वगैरे. पण ना यासाठी वेगळा वेळ काढायची गरज पडत नाही. जर व्यवस्थित रुटीनमध्ये मी केलं ना तर अगदी पंधरा दहा ते पंधरा मिनटात होतं. आणि त्यासोबतच जी माझी झाडं आहेत सुंदर, तर त्यांचीही काळजी घेतली जाते. झाडता झाडताच कुठली फुलं सुकलेली असतात, काही पानं वाळ म्हणजे तशीच पिवळी पडलेली असतात, तर तीही तोडून टाकता येतात. काही झाडांना जर पाणी नसेल तर तेही टाकून होऊन जातं.
मी रांगोळी आणलेली होती, पण ती माझ्या कशात भरायची ना ते मला डबेच सापडत नव्हते. मग मला अचानक आठवलं माझ्याकडे असा बॉक्स आहे हा, आणि त्याच्यामध्ये ना मेकअपचं साहित्य वगैरे ठेवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. पण माझ्याकडे तर ते साहित्य नव्हतंच. मग मी विचार केला रांगोळीसाठी याचा उपयोग करू. आणि उन्नतीची इतकी लुडबुड चाललेली होती, तिला प्रत्येक गोष्ट करायची असते. तनिष्काला क्लासेसमुळे म्हणजे क्लास शाळा यामुळे वेळ मिळत नाही आणि नंतर होमवर्क खूप असतो. पण उन्नतीला होमवर्कही असतो, ते करून पण तिला मी जे करते ना ते मुळात करायचंच असतं. आरती तिलाच करायची असते गणपती बाप्पांची. नंतर ना रांगोळी पण तिलाच काढायची होती. मी ना लपवून ठेवलेली होती रांगोळी, कारण की तिने मग सगळीकडे रांगोळीच काढली असती. तर मी तिला दिसली आणि मग तिने परत सुरू केलं की मीच काढेल, पण मी म्हटलं आज मला काढू दे, मग नेक्स्ट टाईम तू काढत जा. सकाळीच ना मी क्लासवरून येताना वांगे आणि भेंडी आणलेली होती. अर्धा किलो वांगे आणलेले आणि पाव किलो भेंडी आणलेली, कारण ना माझ्याकडे एवढे वरच्या काकूंचे ताटं आणि मिस्टरांच्या ऑफिसमधले क्लर्क दादा आहेत त्यांच्याकडचे डबे भरपूर आलेले होते. तर सगळ्यांना मला ना बट्टी द्यायची होती. काय ज्यावेळेस आपल्याकडे कोणी पाठवतं ना ते खूप छान वाटतं, पण नंतर देताना काय द्यायचं हाही खूप मोठा प्रश्न पडतो. तसंच मी मग पटकन मला ना डांगरची म्हणजे गंगाफळाची भाजी करायची होती यासोबत. ती सोपी पण आहे आणि झटपट होते. पण नेमकं ना मी घ्यायला गेली त्यावेळेस ना त्या लोकांकडे शिळं होतं, म्हणून मग मी वांगी घेतलेली आणि वांगे घेतले तर मिस्टरांना ते आवडत नाही म्हणून मग सोबत भेंडी घ्यावी लागली. नंतर ना आरती वगैरे करून घेतली सकाळीच गणपती बाप्पांची आणि मग मी पुढच्या कामाला सुरुवात केली. हे दहा दिवस ना कसे कुठे गेले ते समजलं पण नाही. आणि ना आता बाप्पांचं विसर्जन होणार हे नको वाटतं मला, खूप दुःख होतं मला ना. पितळी गणपती बाप्पांची ना मोठी मूर्ती घ्यायची आहे आणि ना दरवर्षी तिचीच पूजा करायची की म्हणजे विसर्जन करावं नाही लागणार. मी मिस्टरांना सतत सांगत असते तसं करते मी, पण ते ना तयार होत नाही. मुलांना तर असं वाटतं ना गणपती बाप्पांचं विसर्जन नकोच करायला. खरंच ना खूप घर प्रसन्न वाटतं, भरलेलं वाटतं आणि त्यानिमित्ताने ना आपली पण खरंच एक विचार करण्याची पद्धत बदलून जाते आणि छान असं एकदम सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते घरामध्ये. नंतर कपडे धुवायला लावायचे होते ते लावून घेतले, कारण की सोबतच सगळी कामं एकामागे एक केली ना मग ती राहून जात नाही, म्हणून मग हे पण करून घेतलं.
भेंडी चिरून घेतली अगदी साध्या पद्धतीने, रेग्युलर जशी बनवते तशीच बनवलेली. मला तर ना ऊन कधी पडेल असं झालेलं आहे. मलाच काय तुम्हालाही झालं असेल, कारण की ना म्हणजे अगदी मेपासून तर पाऊस पडतोय. काल नीता मंडलिक ताईंची कमेंट होती आणि त्यामुळे ना कपड्यांचं तर वाळायचा एवढा प्रॉब्लेमच आहे, पण त्यासोबत ना कपड्यांचा खूप पसारा तर होतोच, पण आता ना धान्यही वाळवायची मला खूप घाई झालेली आहे. कारण की मी गावावरून जे गहू आणि डाळ आणले होते ना, तर त्यांना ऊन दाखवण्याची गरज वाटते मला. आणि परत थोडंसं ऊन आलं ना तर मस्तच घरात फ्रेश वाटायला लागतं. आणि घरातील कामं करण्याचा आपला जो उत्साह असतो ना तो चार पटीने वाढतो, कारण की नवरात्र अगदी जवळ आहे आणि नवरात्रीसाठी जी तयारी करायची आहे ना ती अगदी म्हणजे असं झटपट करावी लागणार आहे. कारण की पितृपक्ष राहील तेव्हा श्राद्ध वगैरे राहतील, तर मग त्यामुळे तो आपला वेळ जाईल. परत साफसफाई हे सगळं करण्यात ना ते पंधरा दिवस कधी निघून जातील समजणारही नाही आणि लगेच नवरात्र सुरू होईल. नवरात्रीला तर ना इकडे यायला एक वर्ष होऊन जाईल माझ्या मिस्टरांना. आणि मग मला ना खरं तर ना मी शरीराने इकडे आलेली आहे, मन आणि हृदय माझं ना नाशिकलाच राहिलं आहे असं मला वाटायला लागतं. आणि मिस्टरही म्हणतात, कारण की मी ना प्रत्येक व्हिडिओमध्ये मला ना नाशिकचं नाव घ्यायचं नसतं, पण तरी पण घेतलंच जातं. मुक्ता इंगोले ताईंनी आणि जिजाई कोल्हेवाड आणि बऱ्याच जणांच्या, म्हणजे मला काहींचे नावच येत नाही आय डीवरती, त्यांनी कमेंट केलेली की ही भांडी जवळून दाखवा. तर मुक्ता इंगोले ताईंनी ना दोनदा कमेंट केलेली. मी तुमच्या कमेंटला रिस्पॉन्स नाही दिलेला आहे अजून, कारण की ना मग काय होतं, जर एकदा तुम्हाला मी उत्तर देऊन टाकलं दाखवते मग मी विसरून जाते. त्यामुळे ना मी बऱ्याच जणांची कमेंट ना राहू देते आणि मग आठवणीने त्याला मी रिप्लाय करत असते. आज बट्टी बनवायची होती. बट्टी तर यापूर्वी मी कशी बनवते तेही दाखवलेलं आहे. ही घरून डाळ आणलेली होती ना, मग तिच्यामध्ये थोडंसं साल असतं ना वरचं लाल तुरीचं, तर ते होतं. दोघंही भाज्या मी भांड्यांमध्ये काढून घेतलेल्या, थोडी गरम वाफ निघण्यासाठी ओपनच ठेव म्हणजे उघडंच ठेवलेले, कारण की झाकलं ना मग पाणी पाणी झाकणाला येतं. नंतर ना मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चार वाटी गव्हाचं पीठ घेतलं असेल तर एक वाटी रवा घ्यायचा, असं प्रमाण असतं बट्टीचं. त्यामध्ये थोडीशी हळद, म्हणजे हळद तर मी नेहमी नाही टाकत पण यावेळेस टाकलेली. ओवा टाकायचा एक चमचा, नंतर जिरं घ्यायचं आणि ना चवीनुसार मीठ घ्यायचं, एक दोन चमचे दही घ्यायचा आणि गूळ घ्यायचा. गूळ ना मग मी पाण्यामध्ये म्हणजे मिक्स करण्यासाठी वाटीमध्ये सेपरेट ठेवलेला, थोडासा हिंग टाकायचा आणि अशा पद्धतीने बट्टीचं पीठ असतं ना पाणी टाकून मळून घ्यायचं असतं.
आणि कुकरच्या झाकणाला जर ना एखादा कण अडकलेला राहिला किंवा बारीक काहीतरी जेवणाचं पण लागलेलं असलं ना तर ते शिट्टी होत नाही आणि बाजूने ना वाफ निघते. म्हणून ना मग मी नेहमी ना चेक करून घेते की म्हणजे काही कण अडकला तर नाही आहे ना. त्यासोबतच ना गॅस ओट्यावरती जेवण बनवताना भरपूर पसारा होतो. मग मी ना सोबतच तो संपूर्ण पसारा ना आवरून पण घेत होती की जेणेकरून जेवण बनवल्यानंतर असा खूप सारा गॅस ओट्यावरती ढीगभर पसारा नसावा म्हणून. आणि नंतर ना एकदा बनवल्यानंतर आपली एनर्जी डाऊन झालेली असते आणि मग ना खूप चिडचिड व्हायला लागते. एक ते दोन पळी म्हणजे प्रमाण असतं ना, चार वाट्यांसाठी एक पळी तेल घ्यायचं असतं आणि तसं ना मोहन द्यायचं याला. म्हणजे मोहन म्हणजे नॉर्मली आपलं साधंच तेल टाकायचं असतं, नाही गरम तेल नाही. आणि अशा पद्धतीने ना ना नॉर्मल आपण पोळींची कणिक भिजवतो ना तर तशीच भिजवून घ्यायची. जनरली सगळेच जण बट्टी करतात, मला एवढं एक्सप्लेन करण्याची पण गरज नाही आहे, पण ही खानदेशातील पद्धत आहे. आता गणपती बाप्पांचे ना भंडारे सुरू आहे, तर इकडे ना मिरचीची भाजी केली जाते, कारण की मला बऱ्यापैकी जणांकडून ऐकण्यात आलं. आणि बट्टी पण ते रोडगे म्हणतात ना मोठे मोठे, तर ते बनवले जातात. आणि आमच्याकडे जळगाव खानदेशमध्ये तिकडे म्हणजे अशा पद्धतीची बट्टी किंवा देवीला जर नवस वगैरे केलेला असेल, गावाच्या म्हणजे बाहेर जी देवी गावाचं रक्षण करते ना तिला मरीमाय म्हणतात. आणि त्या देवीकडे ना कुणाला बाळ होण्यासाठी किंवा काही इच्छा असतात ना त्या पूर्ण होण्यासाठी म्हणजे मानता मानलेली असते. आणि त्यामध्ये ना अशा सुंदर म्हणजे ते पीठ वेगळं दळलं जातं, गहू असतं त्यामध्ये ना मका पण असतो, नंतर धने जिरे असं भरपूर बऱ्याच गोष्टी टाकलेल्या असतात. माझ्या बहिणीच्या शाळेतल्या मॅडम आहेत ना, त्यांचे मिस्टरांचं केटरिंगचा व्यवसाय आहे, तिला ना भरपूर वेळेस ना बट्टीचं पीठ मिळत असतं, ती मला बऱ्याच वेळेस देते पण. बट्टीसोबत ना गंगाफळची भाजी म्हणजे डांगरची भाजी केली जाते आणि ती इतकी मस्त असते ना भंडाऱ्यातली, एक वेगळीच प्रॉपर वेगळी चव असते जी घरी नाही येत. अशा पद्धतीने बट्टी लाटून तिला फोल्ड केलं ना तर तिला खूप सारे लेयर्स येतात. बऱ्याचदा काही जण काही जण ना डायरेक्टली गोळा गोल करतात आणि ना तो पाण्यात उकळवायला टाकतात, अशीही एक पद्धत आहे, पण आम्ही जनरली असंच करतो. नंतर ना वरण तयार झालेलं होतं. घरच्या डाळीचा थोडा फरक पडतो, मी अगदी छोटी वाटी डाळ घेतली होती पण भरपूर सारं असं घट्ट वरण तयार होतं. बट्टीसोबत ना बिना फोडणीचंच वरण खाल्लं जातं, अगदी फक्त मीठ असतं त्यामध्ये आणि प्लेन वरण असतं जे पाणी पाणी टाकून मीठ पाणी आणि डाळ बस एवढंच. आणि पातळ असतं ते, खूप पातळ असतं. जळगावला तर रेस्टॉरंटमध्ये विकत मिळतात खूप साऱ्या बट्ट्यांची म्हणजे वेगवे वांग्याची भाजी लेवा पाटील लोकांची, जळगावकरांना तर माहितीच असेल. इकडे बुलढाण्यात पण मी बऱ्याच ठिकाणी वाचलेला आहे, कळण्याची भाकरी पण मिळते रेस्टॉरंटमध्ये.
मी माझ्या जिल्ह्याबद्दल ना तुम्हाला बऱ्याचदा माहिती सांगत असते, पण तुम्ही नेमके कोणत्या जिल्ह्यातले आहात तेही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. मला ना कविता सनेर आणि साधना सोनवणे ताईंनी ना सांगितलेलं होतं की म्हणजे मी मागच्या वेळेस जो प्रसाद दाखवला होता गणपती बाप्पांना तो कसा बनवला आहे. नॉर्मली हा शिराच आहे. तर दोन ते तीन चमचे ना मी तूप घेतलेला आहे आणि ना त्यामध्ये म्हणजे पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. मी आधी ना रवा भाजून घेत नाही, तूप नॉर्मली कोमट होऊ देते, म्हणजे कोमटपेक्षा थोडं जास्त गरम, आणि मग त्यामध्ये ना रवा टाकते. कारण की काय होतं, मला असं वाटतं, मला ना खूप लाल असा रवा म्हणजे शिरा बघायला म्हणजे खायला पण आवडत नाही. हा जो या पद्धतीने मी करते ना अगदी माव्यासारखा ना खव्यासारखा एकदम प्रॉपर छान लागत असतो. म्हणजे मी स्वतःचं कौतुक वगैरे नाही करत आहे, पण तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, कारण की मला बऱ्याच जणांनी सांगितलेलं खूप छान लागतो अशा पद्धतीचा शिरा. तर ना काय करते, तुपामध्ये ना म्हणजे नव्वद टक्के रवा ना मी भाजू देते. भाजू म्हणजे असं छान कळतं की आपला रवा छान भाजून झालेला आहे. आणि जर नुसता कोरडा भाजला ना तो लालसर पडतो. आणि नंतर काय करते, दूध फक्त दूध टाकते, पाणी टाकत नाही. तर एक वाट पाऊण वाटी रव्याला ना मी अर्धा लिटर दूध घेतलं होतं. इकडे मी बट्ट्या चेक केल्या, वाफल्या आहेत का तेवढ्यामध्ये ना बरोबर म्हणजे तूप सुटलेलं शिऱ्याला. आणि साखर ना जरा कमी प्रमाणात टाकते की म्हणजे कमी गोड हा शिरा खूप छान लागतो. काजू बदाम किंवा मनुका टाकायच्या असतील ना तर मी आधी टाकत नाही, कारण की ते आधी ना दूध टाकल्यामुळे ना मऊ पडतात. तर असं बाजूला अर्धा चमचा तूप घेतलेलं आहे आणि हे जे वाटलेलं असतं ना जेही टाकायचं असतं म्हणजे अगदी जाडसर असं मी कुटून घेतलेलं आहे काजू बदामला. तर ते ना अगदी असं चमच्याने मिक्स करून घेते, छान ते असं कुरकुरीत होतात, असं खूप करपू नाही देत. आणि मग वरून मी या पद्धतीने मिक्स करत असते, त्यामुळे ना अजूनच छान चव म्हणजे शिऱ्याची तयार होते. अंगणामध्ये ना खूप मुलं खेळत आहेत आणि बाजूलाच भंडारा आहे ना, त्याचा पण खूप आवाज येतोय, टाळ कोणीतरी वाजवतंय. नंतर बट्ट्या वाफून झालेल्या होत्या, थोडी वाफ निघू दिली म्हणजे मी दहा एक मिनटं जाऊ दिले. आणि यावेळेस ना मला बट्ट्यांना ना टोस्टसारखा शेप द्यायचा होता, मग मी चार तुकडे काहींचे करत होती आणि काहींचे ना अगदी टोस्टसारखे कापून घेतलेले होते. नंतर ना मी तेलाची बरणी घासायला टाकलेली होती, म्हणून मग ना पातेलीत तेल काढून घेतलेलं होतं. गेली मागचे चार पाच दिवस ना मी देवा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवू शकली नव्हती, कारण की चालणार नव्हतं. आणि मग ना मला मनामध्ये खूप खंत वाटत होती की अरे काही सेवाच झाली नाही. ॲक्च्युली गणपती बाप्पा तर काही खात नाही, ते सगळं आपणच खातो, पण काहीतरी देवासाठी त्या निमित्ताने आपण बनवलं, त्यांना छान नैवेद्य दाखवला, तर ही भावना खूप मस्तच असते. तर त्यामुळे ना मग आता म्हणजे गणपती बाप्पांचं विसर्जनाचं लवकरच उद्याच आहे, म्हणून मग मी ना आज गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी वरणबट्टीचा नैवेद्य केला. आम्हाला ना एका ठिकाणी जेवायला बोलवलं होतं, तर ना त्यांच्याकडे इतक्या सुंदर भाज्या होत्या, मारवाडी होते ते, तर कांदा लसूण चालणार नव्हतं किंवा बाहेरच्या भाज्याही चालणार नव्हत्या त्यांच्याकडे, कारण की चातुर्मास सुरू होता. तर पण म्हणजे ना मेथीचे दाणे होते, खसखस होती, नंतर आपलं काजू होते आणि मनुका यांची इतकी सुंदर भाजी बनवलेली होती. बऱ्याच भाज्या होत्या त्यांच्या. तर तुमच्यापैकी कुणाला ही भाजी माहिती असेल ना तर नक्कीच मला रेसिपी शेअर करा, सांगा म्हणजे कमेंट्स बॉक्समध्ये, मी नक्कीच ती बनवणार आहे. खरंच उत्तम भाजी होती, मस्तच लागत होती. आणि ना सगळ्या मैत्रिणींना सांगायचं आहे की प्लीज व्हिडिओला ना लाईक करा आणि ना कमेंट्स तुम्हाला आवडला तर नक्कीच करा. पण ना म्हणजे तुमच्या लाईकने ना मला आणि कमेंट्समुळे ना नक्कीच प्रेरणा मिळत असते नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि हे सगळं फ्री आहे आणि तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.